ऐकायचं सत्य ऐका सत्यच ऐकायचं त्यांच्यावर मी सुद्धा होतो राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आधी त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता बर काहीही राजकारण नव्हतं बरं सत्य असं आहे गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई हा म्हणजे उद्धवजींच्या मावशी काकी याने निघताना उद्योगींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही तेव्हा तू परत ये आणि त्यानुसार मावशींना भेटायला कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईना भेटायला आज उद्धव नाही पण संजय राऊत ठाकरे भेटले पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती भवन त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते त्यामुळे असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं सविस्तर बोलणं यासाठी ही ही भेट होती गरजेचं होतं दोघांनी आज का भेटले हे तुम्हाला मी सत्य सांगितलं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे कारण मी सत्य सांगतोय परवानगी मिळाली आणि आज भेटोशी परवानगी मिळाली दसरा मिळाल्याची सर आजच केवळ पाठिंबा ऐकायचं yes. सत्य ऐकायचं सत्यच ऐकायचं सत्य ऐका माननीय उद्धव ठाकरे त्यांच्यावर मी सुद्धा होतो राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आधी त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता बर काहीही राजकारण नव्हतं बरं सत्य असं आहे बर गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई हां म्हणजे उद्धवजींच्या मावशी याने निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही तेव्हा तू परत ये मला भेटायला आणि त्यानुसार मावशींना भेटायला कुंदा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धव राजसाहेबांच्या संजय एकमेकांना भेटले पाच जुलै उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन आणि आता गणपती त्यावेळेसही खूप लोक बरोबर होते त्यामुळे असं म्हटलं जात आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकमेकांशी नीट बोलणं सविस्तर बोलणं यासाठी ही ही भेट होती गरजेचं होतं दोघांनी आज का भेटले तुम्हाला सत्य सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे कारण मी सत्य सांगतोय